नमस्कार, Aastha Marathi Recipe सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने कैरीचे गोड आंबट लोणचे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. चला तर मग झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी चार किलो कैरी ही स्वच्छ धुवून आपण फोडी करून घेतलेल्या आहेत. त्या फोडी त्यामधले कोई काढून घेतलेल्यानंतर परत कपड्याने छान अशी पुसून एक पाच ते सहा तास आपण ही सावलीमध्ये सुकवून घेतलेली आहे. बघा, ही कैरी छान अशी सुकलेली आहे व्यवस्थित. आता आपण मसाल्याची तयारी करायची. यासाठी आपण मिरे घेतलेले आहेत, दालचिनी, लवंगा, मेथी दाणे आणि मोहरीची डाळ घेतलेली आहे आपण. तर इथे हे लवंगा, मिरे, दालचिनी हे सर्व आपण दहा दहा ग्राम घेतलेलं आहे आणि अर्धा किलो मोहरीची डाळ घेतलेली, त्यातली एक वाटीभर मोहरीची डाळ आपण काढून घेतली. तसेच लसूण घेतलेला आहे, तर लसूण आपण एक शंभर ते दीडशे ग्राम हा लसूण सोलून घेतलेला आहे. आता आपल्याला हे जे लवंगा मिरे आहे हा याचा आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले आहे. आता हे सर्व याची पावडर तयार करून घेतलेली आहे आपण, दालचिनी, लवंगा, मिरे, मेथी दाणे. आता ही पावडर आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. बघा, यानंतर आपल्याला मोहरीची डाळ आहे, एक वाटीभर आपण मोहरीची डाळ घेतली होती, ती पण यामध्ये टाकून बारीक पावडर करून घ्यायची आहे. यामुळे आपला जो मसाला तयार होतो लोणच्याचा तो एकदम अप्रतिम असा चवीला होतो आणि मसाला पूर्ण कैऱ्यांना व्यवस्थित लागलाही जातो. बघा, आता डाळ आपण बारीक करून घेतलेली आहे, म्हणजे सर्व डाळ आपल्याला बारीक नाही करायची, फक्त एक वाटीभर डाळ आपण यातली काढून बारीक केलेली आहे. आता ह्या हाही मसाला आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे मोहरीची डाळ आपण ताटामध्ये काढून घ्यायची आहे. यानंतर यामध्ये आपल्याला लसूण बारीक करून घ्यायचा आहे. तर लसूण आपण दोनशे ग्रॅम घेतलेला आहे. हा लसूण आपल्याला अशी खूप पेस्ट नाही करायची, बारीक अशी अर्धवट असा कुटलेला कसा लसूण असतो त्या प्रकारे आपल्याला याचे चॉप करून घ्यायचं आहे. बघा, आपल्याला हा लसूण आपला तयार झालेला आहे. आता मसाल्यामध्ये आपल्याला मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. मिरची पावडर घेतली आपली दीडशे ते दोनशे ग्रॅम मिरची पावडर घेतली. इथे मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त टाकू शकतात. यानंतर हळद घेतलेली आहे, एक साठ ते सत्तर ग्रॅम आपण हळद घेतलेली आहे, म्हणजे मोठा चमचा आहे आपला हा, दीड एक चमचा घेतलेला आहे आपण. यानंतर बडीशोप घेतलेली आहे पन्नास ग्रॅम आपण, ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे याची. बघा, अशी मस्त अशी आपली पावडर तयार झालेली आहे बडीशोपची, ती मसाल्यात आपण ॲड करायची आहे. यानंतर यामध्ये आपल्याला अडीचशे ते तीनशे ग्रॅम मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चमचाभर हिंग, म्हणजे आपला साधारण दहा ग्रॅम हिंग आहे तो टाकून घेतलेला आहे. आता एक ते सव्वा किलो तेल आपण गरम करायला गॅसवर ठेवलेलं आहे, मीडियम गॅसवर ठेवलेलं आहे. खूप जास्त असं कडकडीत आपल्याला गरम नाही करायचं. मग आपलं तेल गरम झालं आहे तोपर्यंत आपण हा मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला.
सगळा मसाला आपला मिक्स करून झाला आहे. तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे बऱ्यापैकी. आता यामध्ये आपल्याला जो आपण मिक्सरमधून लसूण काढून घेतलेला आहे हा लसूण यामध्ये टाकायचा आहे आपल्याला तेलामध्ये. म्हणजे आपल्याला लसणाचा हा कच्चापण पण निघून जाईल आणि एक फ्लेवर असा मस्त आपल्या लोणच्याला येतो बघा. थोडंसं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला खूप जास्त असं काळपट नाही करायचा, नॉर्मल थोडासा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला लसूण परतवून घेतलेला आहे तेलामध्ये. आता यामध्ये आपण अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. हा चाकूच्या सहाय्याने आपण व्यवस्थित किसून घेतलेला आहे बघा, तोही टाकून घ्यायचा आहे. गॅस आपला हा मीडियम ठेवलेला आहे आपण इथे आणि चमच्याच्या सहाय्याने मिक्स करत हलवत राहायचं व्यवस्थित, म्हणजे गूळ हा तळाला लागणार नाही आणि आपला गूळ आपल्याला वितळलेला हवा आहे. बघा किसून घेतल्यामुळे लवकर मेल्ट होतो आपला गूळ. बघा आपला गूळ हा छान असा वितळला गेला आहे. आता गॅसचे फ्लेम बंद करून द्यायचे आहे आपल्याला. आपलं तेल पण गरम आहे. एक दोन ते तीन मिनटे किंवा पाच मिनटं जाऊन द्यायचे. यानंतर यामध्ये आपल्याला मसाला तयार टाकायचा आहे. बघा तेल आपलं हे खूप जास्त थंडही नाही आणि खूप कडकडीत पण नाही, म्हणजे कोमटपेक्षा थोडंसं गरम आहे आपलं तेल. यामध्ये आपल्याला हे मसाले टाकून घ्यायचे आणि यानंतर राहिलेली मोहरीची डाळ, म्हणजे मी अर्धा किलो मोहरीची डाळ घेतलेली होती, त्यातली आपण एक वाटीभर बारीक केली आणि बाकीची राहिलेली आता मसाल्यात ॲड करायची आहे आपल्याला. बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे मसाला हा एकजीव होईल आणि आपल्या तेलामध्ये छान असा परतलाही जातो तो मसाला. कारण इथे आपण कच्च्या मसाल्यांचा वापर केलेला आहे, तर यामुळे काय होतं की तेलामध्ये मसाले हे छान असे परतले जातात आणि त्यांचा फ्लेवर हा आपला मसाला तेलामध्ये छान असा उतरला जातो. यासाठी हे थोडंसं कोमट असं कोमटपेक्षा थोडंसं गरम असतानाच मसाले यामध्ये ॲड करायचे. बघा आपलं हे छान असं मिक्स झालं आहे. आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झालं आहे आता मसाला बघा आपला इथे एकदा छान असा परत मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित आपल्याला, कारण गूळ टाकलेला आहे यामुळे काय होतं की थोडंसं तळाला असं चिटकून बसल्यासारखं होतं मसाला, त्यामुळे एकदा व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला. बघा असं छान असं मिक्स करून झाला की तो आपल्याला एक तर यामध्ये फोडी टाका किंवा फोडीवर हा मसाला टाकला तरीही चालेल. बघा इथे आपण फोडीवर हा मसाला टाकून घ्यायचा आहे आता आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. येथे सुरुवातीला आपल्याला तेल कमी वाटतंय, जर असं कमी वाटलं तर तुम्ही थोडंसं तेल गरम करायचं, पुन्हा गरम करून पुन्हा थंड करायचं आणि मग नंतर त्यानंतरच हे तेल आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. बघा हा मसाला आपल्याला असं पूर्ण फोडींना लागेल असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही चमच्याच्या सहाय्याने किंवा उलटणीच्या साहाय्याने तुम्ही इथे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यानंतर जी तयारी येते ती बरणीची, म्हणजे आपल्याला ज्यात लोणचं भरायचं आहे त्या बरणीची. तर ती बरणी स्वच्छ धुवून उन्हात सुकवून घ्यायची. त्यानंतर तवा गरम करायचा. तव्यावर एक तर तवा गरम करून त्यावर हिंग टाकून त्याची धुरी दिली. बरणीला आतमध्ये अशी उलटी करायची बरणी, त्याची धुरी आपल्याला बरणीला द्यायची आहे, म्हणजे आतपर्यंत तो धूर गेला पाहिजे बरणीत. यामुळे काय होतं, लोणचं टिकण्यास मदत होते. तुमचं वर्ष ते दोन वर्ष लोणचं खराब होणार नाही. या प्रकारे बरणी तयार करायची आणि लोणचं पूर्ण मसाला मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये भरायचा आहे. बघा आपला मसाला छान असा मिक्स झालेला आहे, पाहू शकता इथे. आत्ता जरी मसाला आपल्याला हा कोरडा वाटत असला तर एक पाच ते सहा तासानंतर याला असं तेल सुटलेलं असतं. आता हा मसाला मी तसाच ठेवणार आहे, कारण हा मला व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा आहे, त्यानंतरच मी हे लोणचं भरणार आहे. बघा इथे तुम्ही पाच ते सहा तास झालेले आहे. आपल्या लोणच्याला कसं असं मस्त तेल पण सुटलेलं आहे आणि रंगही सुरेख आलेला आहे. आता हे बरणीत भरण्यासाठी तयार आहे. बघा आपली बरणी तयार करून घेतलेली आहे आपण. म्हणजे बरणीला आपण हिंगाचा धूर आतपर्यंत व्यवस्थित असा फिरून घेतलेला आहे. यामुळे आपली ही बरणी तयार झाली आहे लोणचं भरण्यासाठी. बघा तुम्ही लोणच्याचा रंगही पाहू शकता, अगदी अप्रतिम असे लोणचे आपले हे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.